मी अरुण घोडके. Shivchintan. शिवरायांनी ज्या सैन्याची निर्मिती केली ते सैन्य स्वातंत्र्यप्रेमाने भारलेले होते. आपल्या राष्ट्राकरिता वाटेल तो त्याग करण्यासाठी ते सैन्य सिद्ध झाले होते. ध्येयवादाने ते पूर्णपणे भारले होते. आपल्या मोहिमा केवळ लूट करण्याकरता नाहीत, तर त्या स्वराज्य निर्मिताकरता आहेत याची जाण प्रत्येकाला होती. शिवाजी महाराज गेल्यानंतर पंचवीस वर्ष हे सैन्य औरंगजेबाशी लढा देऊ शकले याचे रहस्य त्यांच्या देशप्रेमात होते. शिवरायांच्या चारित्र्याचा जर आपण आढावा घेतला तर त्यांना सतत लढाया करायला लागल्या आणि आपल्यापेक्षा श्रेष्ठ आणि ज्येष्ठ सेनापतीबरोबर सतत झुंज द्यावी लागली. शाहिस्ते खान, मिर्झा राजा जयसिंग एकापेक्षा एक कसलेले सेनापती होते, परंतु त्या सर्वावरती शिवरायांनी मात केली आणि सेनापती या नात्याने आपले श्रेष्ठत्व सिद्ध केले. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राची एकूण भौगोलिक स्थिती लक्षात ठेवून गनिमी काव्याचा आश्रय घेतला. गनिमी काव्याचे तंत्र शिवाजी महाराजांनी असे काही पूर्णत्वाला नेले की सर्वत्र विजय मिळू लागला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.